आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, गोदावरी नदीला आलेला पूर ओसरला. जायकवाडी जलाशयात किती टक्के पाणीसाठा, ऐका आकडेवारी. नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाल्याने धरणात मोठा पाणीसाठा जमा झालाय. त्यामुळे गोदावरी नदीत पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. परिणामी नदीला मोठा पूर आला असून मराठवाड्यातील जायकवाडी धरणाचा पाणीसाठा वाढलाय. आज बुधवारी सकाळी जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा 63 टक्क्यांवर पोहोचलाय. सध्या 51,000 क्युसेक इतकी आवक धरणामध्ये सुरू आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठा 70 टक्क्याच्या दिशेनं वाटचाल इकडं करत आहे. जायकवाडी धरणाच्या वरच्या भागामध्ये आणि नाशिक जिल्ह्यात मागच्या 4 दिवसात जोरदार पाऊस झाल्यामुळे गोदावरी पात्रात पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे जायकवाडी धरणाचा पाणीसाठा हा झपाट्यानं वाढत आहे. दुसरीकडे नाशिकमधील गोदावरीला आलेला पूर ओसरलाय. गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाल्याने धरणातून पाण्याचा विसर्ग बंद करण्यात आलाय. धरणातून पाण्याचा विसर्ग बंद करण्यात आल्याने गोदावरीचा पूर ओसरला. रामकुंड गोदाघाटावरील जनजीवन हळूहळू पूर्वपदावर यायला सुरुवात झाली आहे. मात्र नाशिकला अद्यापही मुसळधार पावसाचा इशारा कायम असून शहर आणि परिसरात पावसाची संततधार सुरूच आहे. नवीन अपडेटसाठी दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.